हाय सर्वांना, तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर चाललो आहे लग्नाला. तर अशी साडी घातली मी, ज्वेलरी अशी घातली, साधं सिंपल असं आवरलं आणि साडीलाच वेळ लागला भरपूर नेसायला. तर पदर म्हणजे असं आहे ना, त्यामुळं जास्त फुगतोय, ते वेळ लागला साडी घालायलाच. <coughs> झाले टायमिंग साडेबाराचं आहे. तर आता चालू आहे लग्नाला, बघू कसं काय व्हिडिओ घेता येतोय का नाही तिथं. चला तर मग शाबू भिजत घातला इथं आत्यांसाठी, करतील त्या परत. शेंगदाणा वगैरे भाजून बारीक करून ठेवलेत.
अगं मोबाईलला काय तर लागलंय वाटतं. हा बघ हे.
अडीच तीन वाजले लग्नाने यायला. भरपूर म्हणजे फोटो वगैरे काढायचे होते, मॅडम पण आल्या त्यासोबत, त्याच्यामुळं फोटो काय म्हणतात गाठी भेटी सगळ्यांच्या. आता भरपूर दिवसात आले त्यामुळं मॅडम सगळेच बोलतेत कसं काय, त्यामुळं वेळ सगळ्यांना द्यावा लागला आणि भरपूर वेळ झाला याला, साडेतीन वाजले आता. म्हणलं व्हिडिओचा एंड करा. छान होतं लग्न, शिवशाही पद्धतीनं लग्न होतं. अक्षदा वगैरे नव्हत्या, म्हणजे आपण जे तांदूळ अक्षदा म्हणून वापरतो तसं नव्हतं, फुलं होते अक्षदेला. छान असं म्हणजे
भात खात नाही का?
तर अक्षदा म्हणून फुलांचा वापर केला होता आणि अंतरपाट वगैरे मध्ये धरला नव्हता. नवरा नवरी असं समोरच तोंड करून. लांबचे ब्राह्मण काका आलते, त्यांनी शिवशाही पद्धतीनं सगळ्यांचं म्हणजे मस्त असं विधी वगैरे केला आणि लग्न पण चांगल्या पद्धतीनं पार पडलं. आणि ती तिनं वेगळाच ती काहीतरी घातला होता लेहंग्यासारखं, साडी एकदम सिंपल होती अक्षदेची, काष्टा पद्धत घालायची होती त्यामुळं. मग आता मग तिला म्हणजे आहे वेगळी काटा पद्धतीची कशी तरी, पण ती भाड्यानं मागवली होती जी होती ना नवरीची साडी. पण एकदम छान पद्धतीनं मोठी पार्टी, मस्त असं शिवशाही पद्धतीने शिवाजी महाराजांचा फोटो वगैरे ठेवून सगळ्यांचं म्हणजे पूजा वगैरे करून मंगलाष्टिका पण त्याच पद्धतीनं वेगळ्याच होत्या. कसा वाटला व्हिडिओ म्हणजे लग्नाचा कमेंट करून सांगा. नवरी पण खूप छान दिसत होती, नवरदेव पण खूप छान दिसत होता, लगीन पण छान मस्त झालं, जेवण पण छान होतं. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.